नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सलोनी गोडबोले, मी ओकामी बायोसायन्स ह्या कंपनीची संस्थापक आहे. आम्ही संशोधक आहोत ज्यांनी हे उत्पादन करण्यापासून आमचा नवीन व्यवसाय सुरू केला आहे गेल्या सहा वर्षापासून. सहा वर्षापासून आम्ही भरपूर संशोधन करून आपल्या पशुधनासाठी काही नाविन्यपूर्ण उत्पादनं आणली आहेत. या उत्पादनांमध्ये सगळ्यात एक मेन गोष्ट अशी आहे की यांना आम्ही न्यूट्रास्युटिकल म्हणतो, म्हणजेच पशुधनाकरताचे च्यवनप्राश. च्यवनप्राश का, तर च्यवनप्राश सारखेच प्रत्येक उत्पादनामध्ये हा गुण आहे की ते पशुधनाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. आता पशुधन म्हणूनच आम्ही म्हणतो कारण ते आपलं धन आहे आणि जनावर हा उच्चार आम्ही करत नाही. तर पशुधन जे आपले आहे त्याच्यासाठीचे ही उत्पादनं आहे जी त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि त्याबरोबर इतर गुण देतात, जसे की पाचन सुधारणं, तब्येत सुधारणं, दूध आणि फॅट वाढवणं आणि इतर गोष्टी. पण आमच्या संशोधक संशोधनातनं हे आढळून आलेलं आहे की प्रत्येक पशुधन वेगळे आहे. बैल वेगळे आहेत, गाई वेगळ्या आहेत, म्हशी वेगळ्या आहेत आणि त्यांची उत्पादनकताची क्षमता ही जातीप्रमाणे वेगळी आहे, त्यांच्या गरजा वेगळ्या आहेत. त्यामुळेच प्रत्येक पशुसाठी आम्ही वेगळे उत्पादन तयार केलेले आहेत आणि मी आज तुम्हाला आमच्या दोन खास उत्पादनाबद्दल सांगणार आहे. पहिले आपले उत्पादन आहे रक्षक. तर नावाप्रमाणेच रक्षक म्हणजे काय, तर हे रक्षा करतं. कशाची, तर आपल्या रोगप्रतिकारक शक्तीची. रक्षक हे साधारण जे उत्पादन आहे हे एक सप्लिमेंट आहे, न्यूट्रास्युटिकल सप्लिमेंट किंवा आपण म्हणू शकता एक आपलं च्यवनप्राश सारखे, आणि गायींसाठी, कमी दूध देणाऱ्या गायी व म्हशींसाठी, म्हणजे गौशाळेतल्या गायी असतील किंवा देशी गायी असतील की ज्यांचं बऱ्यापैकी आठ लिटरपर्यंत दूध आहे दिवसभरात, तर त्यांच्यासाठी हे आहे. का, तर त्यांची जी पाचन क्षमता आहे, त्यांची दूध उत्पादनाची जी नैसर्गिक क्षमता आहे त्याच्यासाठी हे योजलेलं आहे, त्याचा डोस त्याच्याप्रमाणे योजलेला आहे. किंवा ह्या साधारणपणे ह्या ज्या गायी असतात त्यांना प्रजननासाठी प्रॉब्लेम्स येतात, त्यांना आजारही देशी गायींना जास्त होतात म्हशीपेक्षा, तर ह्याच्यासाठी म्हणून हे रक्षक काढलेलं आहे. ह्याचे आपल्याला काय काय फायदे मिळतात, तर दूध आणि फॅट हे तर वाढणारच आहे, एस एन एफ किंवा डिग्री ज्याला आपण म्हणतो हेही ह्यात वाढते. पण सगळ्यात महत्त्वाचे आणि इतर उत्पादनांपेक्षा जे वेगळे आहे ते म्हणजे ह्याच्यात रोगप्रतिकारक शक्ती वाढते. महाराष्ट्रात रायगड किंवा पुणे, अहमदनगर ह्या भागात गेल्या पाच वर्षापासून हे प्रॉडक्ट उपलब्ध आहे आणि त्याचा अनुभव शेतकऱ्यांना असा आढळला आहे की लंपी सारखे आजार जर गाईला झाले असतील तर ह्यात ते बरे होतात किंवा मुळात आधी होतच नाही रोगप्रतिकारक शक्ती वाढल्यामुळे. कधी कधी गाई चरायला जातात आणि बाहेर कुठलंही पाणी त्यांच्या पाणी पितात किंवा काही खायला येतं किंवा दुसऱ्या जनावरकडनं, दुसऱ्या पशूंकडनं सुद्धा त्यांना आजारपण होण्याची शक्यता खूप असते. तर हे आजारपण ही रोगप्रतिकारक शक्ती झाल्या वाढल्यामुळे होत नाहीत, त्यामुळे आपला जो वैद्यकीय खर्च आहे तोही पूर्णपणे कमी होतो. तर हे एक ॲडव्हान्स सप्लिमेंट आपण म्हणू, म्हणजे मिनरल मिक्सचर जे काही काही जण देतात ज्याच्यात कॅल्शियम, व्हिटॅमिन ह्या घटक असतात, ह्यापेक्षा उच्च दर्जाची घटकं आम्ही घातलेली आहेत. ही तर आहेतच, कॅल्शियमसुद्धा इतर प्रॉडक्टच्या मानानं खूप जास्त आहे, हे जर तुम्ही दिलं तर वेगळं कॅल्शियम चढवायला लागत नाही. त्याचबरोबर प्रथिने म्हणजे प्रोटीन आहेत, प्रोबायोटिक म्हणजे जीवाणू आहेत जी पचनशक्ती पचनशक्ती ज्याच्यामुळे सुधारतात.
त्याचबरोबर सेलेनियम हा घटक आहे जो इतर अगदी कुठल्या प्रॉडक्टमध्ये आपल्याला आढळेल ह्याची शक्यता नाही देता येत. हे सर्व गुण गुणधर्म जे आहेत ते आमच्या दोन्ही प्रॉडक्टमध्ये उपलब्ध आहेत. दुसरं प्रॉडक्ट जे आहे ते आहे बोवी बूस्टर. बोवी बूस्टर म्हणजे काय, नावाप्रमाणे हे बूस्टर आहे. तर हे एक प्रोटीन सप्लिमेंट आहे, पण हे जास्त दुधाच्या पशुधनाकरता आहे, म्हणजे आठ लिटरपेक्षा जास्त दूध देणाऱ्या गायी किंवा म्हशी, आणि खास करून म्हशींसाठी. तर म्हशी ह्या थोड्या प्रमाणाने वेगळ्या आहेत, त्यांचं शरीर मोठं आहे आणि त्यांच्या फॅट त्यांचं फॅट आधीच जास्त असतं, पण त्यापुढे ते आपल्याला वाढवायचे, तर त्याच्यासाठी खास तयार केलेलं हे उत्पादन आहे. तर हे कोणासाठी उपयोगाचं आहे, तर ते अशा शेतकऱ्यांसाठी बोवी बूस्टर उपयोग आहे उपयोगाचं आहे जे डेअरीत दूध देतात किंवा जे ज्याचं ज्यांचा तुपाचा व्यवसाय आहे, मिठाई करायसाठी जे दूध जिथनं आणतात, किंवा ज्यांचं फॅट आणि एस एन एफमध्ये त्यांना प्रॉब्लेम येत आहे, ते सगळे गुणधर्म ह्याच्यानी भरून निघतात बोवी बूस्टरमुळे. ह्यात ह्यामध्ये सुद्धा रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पण जे साधारणपणे जास्त दूध देणारी देणार देणारे जे पशु आहेत, जे गाई आणि म्हशी आहेत, त्यांची तब्येत बऱ्यापैकी चांगली आधीपासूनच असते आणि कारण त्यांना खायला व्यवस्थित मिळतं आणि त्यांची निगा व्यवस्थित घेतलेली आहे, तर त्यांना बेसिक शरीराची जी ताकद आहे त्याच्या पुढे जाऊन त्यांचं फॅट एस एन एफ वाढवायचं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात थोडा प्रकार वेगळा आहे. या दोन्ही प्रॉडक्ट्समध्ये, या दोन्ही उत्पादन उत्पादनामध्ये साधारण प्रोटीन्स आहेत, सर्व गुणधर्म जी मी सांगितली, कॅल्शियम, प्रोटीन, विटॅमिन ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि ही दोन्ही उत्पादन उत्पादनं तुम्हाला मिनरल मिक्सचरच्या किमतीत आम्ही उपलब्ध करून दिलेली आहेत. या दोन्ही उत्पादनांचा फायदा असा आहे की ह्याच्यावर तुमचा जो काही वर वर खर्च होणार आहे त्याच्या दुप्पट तुमची कमाई झाली पाहिजे, हे आमचं योजलेलं कॅल्क्युलेशन आहे त्याची किंमत ठरवताना. म्हणजे जर तुम्ही पंधरा रुपये दिवसाच्या डोसप्रमाणे खर्च केले तर तुम्हाला त्याचे तीस रुपये परत मिळाले पाहिजेत, कमीत कमी तीसच्या वरच मिळतील, जेणेकरून तुमचा दोन टक्के फायदा तुम्हाला मिळाला पाहिजे ह्या गोष्टीपासून. आता ही उत्पादनं जी आहेत ही तुम्हाला केवळ शंभर ग्राम, पन्नास ते शंभर ग्राम आपल्या पशुधनाच्या तब्येत वयानुसार द्यायची आहेत. कालवडीपासूनही तुम्ही सुरू करू शकता. कालवड असेल अठरा महिन्याच्या वरची तर तिला पन्नास ग्रामपासून आपण सुरू करू शकतो. म्हशी रेडकू असेल, का काडवड असेल, ज्या ज्या पण पशुधनासाठी आपण बघत असाल त्याच्यासाठी पन्नास ग्रामपासून आपण सुरू करू शकतात. आणि माझ्यावर आलं पहिल्यांदा की त्याच्यासाठी आपण शंभर ग्रामचा डोस हा देऊ शकतो, सकाळी पन्नास आणि संध्याकाळी पन्नास. ह्याच्यात एक ग्लास आहे, त्या ग्लास ह्या बॅगांमध्ये ग्लास असतो, माप असतं की ज्याच्यात शंभर ग्राम मापून आपल्याला रोजच्या आहारात हे मिक्स करून द्यायचं आहे. द्यायला सोपे आहे, पशुधन खायला काही तक्रार करत नाही, त्याच्यात फ्लेवर चांगला आहे. आणि इतर फ्लेवर जर लोक इतर जर फ्लेवर बघितले तर ते स्ट्रॉबेरी आणि केळं आणि असे फ्लेवर असतात, तर हे माणसाकरता हे फ्लेवर आहेत. त्यांनी कधी खाल्ली आहे स्ट्रॉबेरी आणि त्यांनी कधी खाल्लं आहे चॉकलेट, बरोबर. तर त्यासाठी आम्ही आमच्या फ्लेवर्समध्ये फणस असेल, गवत असेल, असे नाविन्यपूर्ण नैसर्गिक फ्लेवर घातलेले आहेत. आता ह्या सगळ्या न्यूट्रास्युटिकल किंवा च्यवनप्राशच्या सप्लिमेंट्सचा जर बेनिफिट आपण बघितला तर आपल्याला वाटेल की ह्याच्यात काहीतरी केमिकल असेल किंवा काहीतरी साईड इफेक्ट असेल, तर असे ह्याच्यात काही नाही आहे. सगळे पदार्थ किंवा गुणधर्म जे आम्ही घातलेले आहेत ते सगळेही नैसर्गिक, व्हेजिटेरियन आणि शेतीजन्य आहेत. त्याच्यात काही केमिकल नाही आहेत आणि जर योग्य डोस दिला तर त्याचा काहीही डिमेरिट किंवा आपण म्हणू त्याला त्याचा काहीही नुकसान कोणाला होत नाही. दिले जाऊ शकतात. जर माझ्यावर येत नसतील तरी हे प्रॉब्लेम्स गायींचे, म्हशींचे, सगळ्यांचे ह्याच्यातनं सॉल्व्ह होऊ शकतात. आणि पाच हजारपेक्षा जास्त शेतकरी महाराष्ट्र आणि यू पीमध्ये ह्याचा लाभ घेत आहेत. तर तुम्ही सुद्धा ह्याला ट्राय करून बघावं. इंडिया मार्टवर आमचं प्रॉडक्ट उपलब्ध आहे, तुम्ही ऑर्डर टाकून बघू शकता रक्षक किंवा बोवी बूस्टरसाठी. आणि आमचे जे शेतकरी आहेत ज्यांना ह्याचा अनुभव चांगला आलेला आहे किंवा जो काही त्यांचा अनुभव आहे, त्यांच्या दुधात भाव वाढणं, ज्याला पंचवीस रुपये भाव मिळत होता त्याला सत्तावीस रुपये, त्याला तीस रुपये, कोणाकोणाला पस्तीस रुपये भाव हा वाढून मिळालेला आहे दुधाचा, कारण त्याची फॅट आणि डिग्री त्याला चांगली मिळालेली आहे. तर हे सगळे अनुभव तुम्ही आमच्या यूट्यूबच्या चॅनलवर बघू शकता. आणि पाच हजारहून अधिक शेतकऱ्यांना आम्ही पैशातनं किंवा प्रॉफिट दिलेला आहे आणि त्यांच्या तेवढ्या सगळ्या पशुधनाची तब्येत, इम्युनिटी आम्ही सुधारलेली आहे. त्यांना आजारपणा होत नाहीत, झाली तर ती लवकर बरी होतात किंवा झालेली आजारपणा असतील तर त्यातनं बाहेर ताकद वाढायला सुद्धा या प्रॉडक्ट्सची चांगलीच मदत होते. म्हणून आम्ही ह्याला च्यवनप्राश आणि पशुधनासाठी च्यवनप्राश असे म्हणलेलं आहे.